नमस्कार. तर बिग बॉसमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, पॅडीदादा, आपला सूरजदादा, त्याचबरोबर डीपी दादा आणि अंकिता एकत्र बसलेले असतात. त्यावेळेस त्यांची चर्चा सुरू असते. खिलाडी, हॅशटॅग खिलाडी हा अभिजितनं दिलेला निक्कीला टॅग त्यांना काहीसा पटलेला नसतो. त्यावेळेस डीपी दादा म्हणतात, खिलाडी हा टॅग त्याने तिला का दिला असेल, आधीच वांद्यात झालेला आहे आणि तो तिलाच देऊन बसला. हा तो टॅग कोणालाही देऊ शकला, आपल्या कॅप्टनलाही देऊ शकला असता, पण नाही, त्यानं तसं केलं नाही. त्यावेळेस अंकिता म्हणते, जाऊ दे ना, आपलंच नाणं खोटं आहे, काय करायचं. त्यावेळेस डीपी दादा म्हणतात, जाऊ दे, सोडून द्यायचं का? तर घरातील ते चौघजण म्हणतात, हो सोडून द्या. त्यावेळेस अंकिता म्हणते, अंकिताला आणि पॅडीदादाला डीपी दादा म्हणतात, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल, तुमच्या मनातही काहीतरी येतं ना? त्यावेळेस पॅडीदादा म्हणतात, हो मी हिला म्हटलेलंच आहे, तो एक मोठा शो जिंकून आलेला आहे आणि त्याला हा शो आता कुठल्याही पद्धतीत जिंकायचाच आहे, त्यामुळे तो काहीही करू शकतो. त्यावेळेस अंकिताही म्हणते, हो हे खरं आहे. त्यावेळेस तो एक मोठा गेम शो जिंकून आल्यामुळे त्याला मनामध्ये खूप इन्सिक्युरिटी आहे आणि त्याला काही करून हा शो जिंकायचाच आहे. त्यावेळेस पॅडीदादा म्हणतात, हो त्याला खूप दिवसानंतर असा शो मिळाला आहे. अशा एकंदरीत चर्चा त्या चौघांमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आता येणाऱ्या भागामध्ये कोणकोणत्या टीममध्ये राहणार की टीमचे विभाजन होणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन प्रोमोसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.